आज सकाळी 6:30 वाजता आमच्या DB पथकातील अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम कारमध्ये देशी कट्टा वेपन घेऊन येत आहे. त्या अनुषंगानं धानोरा रोडवर अगदी सतर्कतेने सापळा लावण्यात आला आणि सदर इसमांना पकडण्यात आलं व त्यांची झडती घेण्यात आली. तेव्हा त्यांच्याकडे लायसन्स नसलेलं एक अवैध अग्निशस्त्र मिळून आलेलं आहे. सदर अनुषंगाने त्यांची स्विफ्ट गाडीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आणि आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपी व ज्यांच्याकडून विकत घेतलं तिसऱ्या आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेलं आहे. हे सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार असून 4 दिवस याच्यामध्ये PCR मिळालेला आहे आणि आता आणखी काही पुढं या तपासामध्ये काय प्रगती होते त्यासंबंधी माहिती देण्यात येईल. ती नावं आहेत राहुल प्रकाश टुपे, आशा टॉकीज बीड, बाबूराव वैराळे, कदमवाडी बीड आणि अमोल कल्याण पवार, घोडका राजुरी बीड ही सर्व आरोपी आहेत. आणि आता या संबंधानं त्यांनी काय केलेलं आहे PCRमध्ये संपूर्ण चौकशी करण्यात येईल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.